नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज बघा एक पपई पिकली आहे आणि आज ती पपई आम्ही तोडणार आहे. ही बघा, ही पपई पिकून गेली छान अशी. पण ही ना तुम्हाला कापताना अजिबात मला व्हिडिओमध्ये दाखवता येणार नाही, कारण ही पपई तोडल्याच्या नंतर पेपरामध्ये 2 दिवस आम्ही ठेवणार आहे, त्याच्यानंतर आपण त्याला कापून खाणार आहे. म्हणून तुम्हाला मी कापताना दाखवता येणार नाही मला व्हिडिओ. वरतून घेऊ ना.
हां, तिकडून हिला नका लागू देऊ. ती झाली.
हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान पपई आलेली आहे आणि पिवळी पण झाली आहे ती, पण तरी तिला 2 दिवस पेपरामध्ये असं गुंडाळून आणि मस्तपैकी गव्हामध्ये नाही तर तांदळामध्ये ठेवतो आपण त्याला, आणि मग 2 दिवसानंतर कापणार आहे. तुम्हाला अजून जवळून दाखवते मी पपई. हे बघा, दिसली का कशी पपई सांगा नक्की कमेंट करून. एक मिनिटाचं पण झाला का नाही? हे बघा किती छान अशी पपई आलेली आहे. मी दिसते, करा बंद, बघू दे.